मित्रांनो बघू शकता, हे माझं सोयाबीन आहे. मित्रांनो, याला एक महिना पूर्ण झाला आहे. तेरा तारीख, तेरा जूनला पेरणं आहे. बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, आज असं वाटतं की पाऊस चालू होणार आहे. वातावरण भरपूर म्हणजे जबरदस्त आहे आजचं. बघू शकता. पण हे सागाचे झाड आहेत, इथं विहीर आहे. मित्रांनो, माझं नाव आहे गोपाल सोळंके, मी अकोल्यामधून आहे. तर मित्रांनो, हे माझं सोयाबीन आहे, बघू शकता तुम्ही. क्वालिटी एकदम हिरवी कच्चं आहे, बघून घ्या मित्रांनो. मित्रांनो, हे आता अंड्यावर आलेलं आहे. हे माझं हे माझं सोयाबीन आहे, बघू शकता. तर मित्रांनो, याला पूर्ण एक महिना झालेला आहे, तरी बघू शकता. हा माझा मित्रांनो, हा माझा यूट्यूब चॅनलचा असे भरपूर ब्लॉग झालेले आहेत. तरी मित्रांनो, मला नक्की सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला? माझे असेच ब्लॉग येत राहतील, तरी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ कुठपर्यंत जाते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बघू शकता मित्रांनो, आज असं वाटते पाऊस चालू होणार आहे. म्हणजे तरी आमच्या इकडे पंधरा पंधरा दिवस झाले पावसानं दडी मारली. बघू शकता मित्रांनो, एकदम आमच्या इकडे म्हणजे पाण्याची जरूरत आहे आता, पावसाची जरूरत आहे. बघू शकता तुम्ही, सोयाबीन म्हणजे असं पूर्ण पाण्यावर येईल पावसात. बघू शकता तुम्ही, पुरं हिरवं हिरवं रान झालं मित्रांनो, बघू शकता. इथे बघ मित्रांनो. मित्रांनो, नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. मित्रांनो, असेच आपले नवनवीन ब्लॉग येत राहतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.